ambadas danve यांनी थेट शिवीगाळ केली, आई बहिणीवरून शिवीगाळ केली. बाळासाहेब ठाकरेंनी कधी असं सांगितलं नाही की तुम्ही विनाकारण शिव्या द्या किंवा सभागृहात शिव्या द्या. या सभागृहात हे सगळं जे आहे अशा प्रकारची घटना घडणं अत्यंत निषेधार्ह.
मुकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. आज विधान परिषदेमध्ये ते आज खडाजंगी पाहायला भेटली. या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहेत मनीषा कायंदे. मॅडम, काय सांगाल, आज विधानसभेत नेमका काय प्रकार घडला ambadas danve आणि प्रसाद लाड यांच्यामध्ये?
प्रसाद लाड यांनी राहुल गांधी यांचा निषेध करण्याचा विषय घेतला आणि त्याच्यावरून ambadas danve त्यांच्यामध्ये पहिले तुतुतुमी झाली. आणि बघा, आपण नॉर्मली चेअरकडे ॲड्रेस करतो, परंतु ते दोघं एकमेकांशी थोड्या उच्च स्वरात बोलायला लागले आणि त्यानंतर ambadas danve यांनी थेट शिवीगाळ केली, आई बहिणीवरून शिवीगाळ केली, असंसदीय शब्द वापरले आणि तीन तीन महिला, एकतर सभापती चेअरवर होत्या, महिला आहेत, उमा खापरे होत्या, मी होते, आणि अशा प्रकारची अश्राव्य भाषा वापरणं हे वरिष्ठांचं सभागृह आपण म्हणतो, ज्येष्ठांचं म्हणतो, विद्वानांचं म्हणतो, आणि अशा प्रकारची भाषा, गल्लीबोळातली रस्त्यावरची भाषा ही सर्वोच्च सभागृहात वापरणं हे अत्यंत अनुचित.
मॅम, आपण जर पाहिलं तर सभागृहामध्ये ते पावित्र्य नाही राखलं गेलं, याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, तर ते झालंच ना, म्हणजे आता पावित्र्य नाही राखलं गेलं अशा शब्द वापरल्यानंतर ही गल्लीबोळातली चौकातली भाषा पोरं वापरतात किंवा काय, परंतु हे या सभागृहात हे सगळं जे आहे अशा प्रकारची घटना घडणं अत्यंत निषेधार्ह.
त्यांना जेव्हा विचारलं गेलं अंबादास, ते म्हणाले की मी खरा शिवसैनिक, म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आहे, आधी कार्यकर्ता आहे, माझ्यावरती खूप साऱ्या केसेस आहेत आणि माझ्याकडे मदत होते म्हणून मी असा शब्द वापरले, मी घाबरत नाही असं त्यांनी उल्लेख केला. तुम्ही कसं बघता?
नाही, हे त्याहीपेक्षा चुकीचं आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक सगळेच आहेत, परंतु बाळासाहेब ठाकरेंनी कधी असं सांगितलं नाही की तुम्ही विनाकारण शिव्या द्या किंवा सभागृहात शिव्या द्या, असं एक तरी वाक्य बाळासाहेब ठाकरेंचं आहे का? त्यांनी सांगितलं अन्यायाविरुद्ध बोला, पण शिवी देऊन बोला, बरं अन्याय होत होता का? तुम्ही कशाला उत्तेजित झाला तेवढे? तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे होतं की नाही हा लोकसभेचा विषय आहे, तर तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त करायला पाहिजे होतं त्या ठिकाणी, परंतु त्यांनी थेट शिवीगाळच दिली.
नक्की शेवटचा प्रश्न, प्रवीण दरेकर म्हणाले की ज्याच्याकडे राजीनामा देत नाही तोपर्यंत आम्ही इथे रस्त्यावर उतरू किंवा
बघा, याच्यावर आता सभापती आणि सर्व मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री याच्यावर या गोष्टीवर निश्चितच चर्चा होईल आणि त्यानंतर या विषयाचं काय करायचं ते ठरवू. संसदीय समित्या असतात, डिसिप्लिनरी कमिटी असते, वेगवेगळ्या समित्या असतात, ते ठरवतात.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सभा परिषदेमध्ये जे आहेत ते प्रसाद लाड यांना येथे ambadas danve, विरोधी पक्ष ambadas danve यांच्याकडून ती टीका शिवीगाळ करण्यात आली असा आरोप केला जातो. यानंतर जे आहे ते सभागृह परिषदेमध्ये त्यांच्यावरती कारवाई केली जाणार की नाही हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.